अयोग्य सवय सोडण्याचा सर्वोत्तम मार्ग असतो चांगल्या सवयी लावून घेणं. विचार कृती घडवतात आणि त्या कृतीचा सराव सवयी घडवत जातो. एखादी गोष्ट वारंवार केली जाते, ती सवयीत रूपांतरित होते. ही सवय माणसाला घडवती जाते आणि बिघडवतही जाते. आवड नाही म्हणून माणसं अनेक गोष्टी करण्यास टाळतात. काम करण्याचा कटाळा येतो म्हणून माणसं निवांत राहतात. त्याचा सराव होतो आणि निवांत राहणं हीच माणसाची सवय बनून जाते. या उलट काही माणसं जे काम आवडत नाही ते जाणीवपूर्वक करण्याचा प्रयत्न करत असतात. परिणामी ते त्यांच्या अंगवळणी पडतं. लवकर उठणं कुणाला आवडत नाही, पण काही माणसं पहाटे उठतात, कामाला लागतात, त्यांची सवय लावून घेतात, तीच यशस्वी होतात. तुम्ही खरं बोललात राहिलात तर ते अंगवळणी पडेल. खोटं बोलणं सहजपणे घडणार नाही आणि ती सवयीसुद्धा होणार नाही. जोपर्यंत एखाद्या सवयीचा आनंद त्यातून घडणाऱ्या नुकसानापेक्षा मोठा असतो, तोपर्यंत माणूस सवयीचा गुलाम बनत असतो. सिगारेट ओढणं आरोग्याला हानिकारक आहे हे माहीत असूनसुद्धा आतल्या क्षणिक आनंदापोटी माणसं त्याकडे दुर्लक्ष करतात. मात्र त्यामुळे एखादी गंभीर शारीरिक समस्या निर्माण झाली आणि डॉक्टरांनी सांगितलं, सिगारेट ओढत राहिलात तर तुम्ही जिवंत राहणार नाही, मग तो माणूस झटकन ती सवय सोडतो. एखादा असा अंतर्बाह्य उन्मळून टाकणारा फटका बसल्याशिवाय माणूस सुधारण्यास तयार होत नाही. माणसं शहाणी होतात, चुकीची सवय सोडत नाही, मात्र तोपर्यंत झालेलं नुकसान भरून निघत नाही. लांब गेलेलं यश जवळ आपण मग शक्य होत नाही. लागलेली सवय सोडण्यासाठी धडपड करण्यापेक्षा ती सवय लागूच नये म्हणून घेतलेली जबाबदारी ती योग्य नाही वाटत का?